नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे बिना अस्तरची. मागील व्हिडिओमध्ये याची आपण कटिंग पाहिलेली आहे, ज्यांनी कोणी पाहिली नसेल त्यांनी बघून घ्या. आता आपण एकदम सविस्तररित्या याची शिलाई पाहू. कमीत कमी वेळात लवकर कसा शिवायचा स्टेप बाय स्टेप ते सांगणार आहे. ही आहे क्रॉसपट्टी. आपल्याला क्रॉसपट्टी ही डबल लागणार आहेत. तर या ठिकाणी बघा, मी क्रॉसपट्टी एकमेकांवरती ठेवून घेतली. आता खालच्या साईडला आपल्याला शिलाई करायची. मग ही शिलाई पाव इंच अंतरावरती करायची. दोन्ही समोरासमोर आपल्या क्रॉसपट्टी आल्या पाहिजे हे लक्षात घ्यायचं. आता हा प्लेन कपडा आहे, त्यामुळे आपल्याला एका साईडचे होऊ नये त्यासाठी आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यायची. मी याच्यावरती नख मारून घेतलं आणि याच्यावरती आता आपण दापटीप देणार. दापटीप बघा, खालील कपडा ज्या साईडला आहे त्या क्रॉसपट्टीवरती आपण दापटीप देतो. त्यानंतर असं प्लेन करून घ्यायचं, बरोबर आली की नाही शिलाई ती पाहायची. त्यानंतर पुढचा भाग शिवायला घ्यायचा. आता हे फोर टक्स आहे, आपण मार्किंग करून घेतलेली आहे. कटिंग करताना मी याची मार्किंग कशी करायची ती सविस्तर सांगितलेलं आहे. मधला टक्स आहे तो सर्वात मोठा असतो, बाकीचा फक्त आपण पाव इंच अंतरावरती याचा टक्स देत असतो. तिन्ही टक्स आपण पाव पाव इंचावरती. मग एक मोंढ्यात असतो, एक हुकलुकच्या पट्टीच्या साईडला असतो आणि एक मोंढा आणि कमरच्या साईडला असतो. तर बघा, आपण बरोबर पाव इंच अंतरावरती आणि निमुळता घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला आधी आपण एक भाग तयार करून घेऊ आणि याच्यावरती ही क्रॉसपट्टी लावून घ्यायची. क्रॉसपट्टीवर आपण दापटीप देऊन घ्यायची. दोन प्रकारे क्रॉसपट्टी लावली जाते, पण नवीन शिकत असाल तर याच पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी लावून घेऊ शकता. आता याला सुद्धा आपल्याला बघा त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी बघा फोर टक्सची शिलाई करणार आहे. हा मधला जो मोठा टक्स घेतला त्याचा जो टोक आहे ते दुमडून घ्यायचा आणि बाकीचे सगळे सेम तिन्ही टक्स घ्यायचे. मोंढ्यातला टक्स जरा थोडासा पाव इंच घ्यायचा आणि बाकीचे फक्त शिलाई करून घ्यायची टक्सवरती. मग असा आपला पफ येतो. आता एक क्रॉसपट्टी लावताना वरच्या साईडनी येते तर एक खालच्या साईडनी येते हे लक्षात घ्यायचं. कपडा आपला हा डाव्या साईडलाच असला पाहिजे हे लक्षात घ्यायचं. याच्यावरती सुद्धा आपण दापटीप देऊन घ्यायची. क्रॉसपट्टी मोठी झालेली आहे ती आपण कट केली. आता आपल्याला या ठिकाणी बघा हुकलुकची पट्टी लावून घ्यायची. तर आपण साईज बघून घ्यायची आणि आपण कपडा कट करायचा.
हुकची पट्टी 1.25 इंचाची आणि लुकची पट्टी आपण 1.5 ते 2 इंचाची घेतो, हे लक्षात घ्यायचं. लुकच्या पट्टीसाठी मी एका साईडनी शिलाई करून घेतली. आता हुकची पट्टी बघा वरच्या साईडनी लावून घ्यायची, बरोबर लावली गेली पाहिजे याची काळजी घ्यायची. कपडा आपला तिरकस जरी असला तर आपण सरळ रेषेमध्येच शिलाई करतो. आतल्या साईडला दुमडून वरच्या साईडने अशी शिलाई करायची. परत खालच्या साईडने आपल्याला एक शिलाई करायची असते ही हुकच्या पट्टीला. या ठिकाणी तुम्ही हातशिलाई करू शकता किंवा शिलाई ठेवू शकतात, ते तुमच्या आवडीप्रमाणे बदल करायचा. आता लुकची पट्टी, तर या ठिकाणी बघा लुकची पट्टी खालच्या साईडने ठेवते. जर तुम्ही हातावरती करणार असाल तर वरच्या साईडनी पट्टी लावली आणि आतल्या साईडला दुमडली तरी चालते. मशीनवर घरं करणार असाल तर खालच्या साईडनी लावून वरच्या साईडला दुमडून घ्यायची निम्म्यापर्यंत आणि साईडला अशी शिलाई करायची. त्यानंतर आपल्याला चेक करायचं, एक्स्ट्राचा दोरा कट करायचा. करून घेतलेला आहे मी. आणि या ठिकाणी बघा आपण मागील भाग आतमध्ये 1 इंच दुमडला आणि टक्स करून घेतलेले आहे. तर या ठिकाणी थोडासा तो व्हिडिओ नाही झाला पाठचा भाग तयार करताना. तर आता आपण या ठिकाणी मागचा पुढचा भाग जोडून घेऊया. शोल्डरला बघा 1.25 इंचावरती शिलाई करून घेतली. साईडचा भाग चेक करून घ्यायचा, वर खाली तर नाही ना. थोडासा वर खाली होता तर मी मोंढ्यामधला जो आपला कमर आणि मोंढ्याच्या मधला टक्स आहे तो जरा थोडासा मोठा करून घेतला, म्हणजे शिलाई मारली त्याच्यावरती आणि बरोबर केलं. तर असा थोडासा बदल करायचा, जास्त नाही. आपण शिलाई कडेला मारल्यामुळे त्या ठिकाणी कपडा जास्त झाला. या ठिकाणी आपले फोर टक्स बघा, हुकलुकची पट्टी पण तयार झालेली आहे. आता आपल्याला गळपट्टी लावायची. या ठिकाणी मी गळपट्टी 1 इंचाची क्रॉसमध्ये पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कटिंगमध्ये मी ह्या पट्ट्या कशा काढायच्या ते सुद्धा दाखवलेलं आहे, ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर बघून घ्या. या ठिकाणी बघा आता गळपट्टी लावताना एकदम जवळून दाखवते. गळ्याचा आकार कोणाकोणाचा व्यवस्थित येत नाही किंवा गळपट्टी पलटते, त्यासाठी पूर्ण एकसारखी आपली पट्टी आली पाहिजे ही काळजी घ्यायची. जिथं गोलाई आहे तिथे आपल्याला ब्लाऊज थोडा सरळ करायचा, म्हणजे आपल्या गोलाईमध्ये शिवता येतं.
गळपट्टी पण बघा 1 इंचाची आहे तर खूप छान बसते. गोट मारायला पण गोट एकदम बारीक नाजूकसा येतो. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. या ठिकाणी आपल्याला कपडा जास्त येणार नाही. आपण गळपट्टी छोटी घेतलेली आहे. जिथं थोडासा आपल्याला कमी जास्त कपडा वाटतो किंवा जिथं आपण गळपट्टी जोडलेली असतात तिथं कपडा निघतो तर तो कट करून घ्यायचा व्यवस्थित. जिथं जोड आहे तिथं गोट मारताना थोडंसं फिनिशिंगमध्ये दुमडून घ्यायचं. गोलाई जिथं आहे तिथे कट मारायला विसरायचं नाही. कट मारल्यानंतर आपला गोट व्यवस्थित येतो. जिथं गोलाई आहे तिथं कुठेही अडचण येत नाही. आता बघा आपल्याला या ठिकाणी जे आतला कपडा असतो तो आपल्या उजव्या साईडला घेऊन वरची पट्टी दुमडायची आणि ब्लाऊज आणि जो गळपट्टी आहे त्या दोन्हीच्या मध्यावरती खाचेमध्ये बरोबर आपली शिलाई आली पाहिजे हे काळजी घ्यायची. आणि आपला कपडा प्लेन करत राहायचं. जेव्हा आपण अशी पट्टी दुमडतो तर तुम्ही बरोबर बघा मी कशी एकदम प्लेन करून घेते आणि बरोबर खाचेमध्ये शिलाई करते. एकदम खाचेमध्येच आपली शिलाई आली पाहिजे. कधी कधी मशीनमध्ये गोट मारताना कपडा सरकला जातो, तेवढी काळजी घ्या. जर असं होत असेल तर मशीनला आपल्या थोडासं ऑइलिंग करायची गरज आहे असं समजून जायचं. कपडा जर सरकत असेल तर आपला गोट पण व्यवस्थित येतोय. इथं बघा शोल्डरला सुद्धा जरा कपडा प्लेन करून घ्यायचा. जाड जिथं असेल तिथं गोट व्यवस्थित पलटला जात नाही तर तिथं काळजी घ्यायची. गोलाईमध्ये पण व्यवस्थितमध्ये आपलं फिनिशिंगमध्ये आलं पाहिजे याची काळजी घ्यायची. पूर्ण आता आपला हा गोट झालेला गळ्याचा भाग बघा किती गोलाईमध्ये छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. भाई लावायच्या पहिले आता आपल्याला भाई लावायची आहे तर मुंड्यामध्ये मागचा पुढचा भाग बरोबर आहे का नाही, खालीवर तर नाही ना, ही काळजी घ्यायची. त्याचबरोबर भाई सुद्धा आपली खालीवर नाही ना, ती काळजी घ्यायची. आता भाई एकसारखी येण्यासाठी आता हा समोरचा भाग जर च्या साईडने जर आपण खालच्या साईडला दुमट टीप देत असेल तर लास्टला मागचा भाग येतो. मग दुसऱ्या भाईचा सुद्धा मागचा भाग खालच्या साईडला दुमड शिलाईला घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईडच्या दोन्ही भाई आपल्या तयार होतात. परत 1 इंचावरती आपण दुमडून त्याच्यावरती शिलाई करायची. ही शिलाई आपण हात शिलाई केल्यानंतर उसवणार असतो तर मोठी ठेवा.
ही बाही 7 इंचाची आहे. परत एकदा बाही आपली अशी चेक करायची की खालीवर तर झालेली नाही ना. आपण कपडा कटिंग करताना थोडंसं खालीवर होत असतं, तर जर एक्स्ट्राचा भाग झाला असेल तर तो बरोबर आपला जे आपण आतल्या साईडला 1.5 इंच 2 इंच घेतो तर तेवढा कट करायचा. दोन्ही बाही आपल्या बघा समोरासमोर ठेवून बघायच्या की दोन्ही साईडच्या बाही झाल्यात की नाही. आता आपल्याला बाही लावताना बाही चेक करून घ्यायची आपली बसते का नाही. आता मागच्या भागाने आपण लावतोय तर मागच्या भागापासून ठेवून पुढच्या भागापर्यंत अशी चेक करायची. कधी कधी बाही कमी जास्त होते, तर या ठिकाणी थोडी जास्त झाली तर ती का झाली, मोंढ्यामध्ये आपला टक्स आलेला आहे त्यामुळे आपल्याला ही थोडीशी बाही अर्धा इंच जास्त झाली. तर मग पाव पाव इंच दोन्ही साईडला सोडायची आणि बाही लावून घ्यायची. तर बऱ्याच मैत्रिणींना असं होत असेल, ज्यावेळेस आपण फोर टक्स शिवतो तेव्हा बाही जास्त होते आणि डबल शिलाई करायला विसरायचं नाही. आता दुसऱ्या साईडने बाही लावताना समोरून येते, तर कपडा आपला डाव्या साईडला ठेवल्यामुळे आपली बाही एक लावताना मागच्या साईडने लावली जाते आणि एक पुढच्या साईडने लावली जाते, हे लक्षात घ्या. डबल शिलाई करायला विसरायचं नाही. प्रत्येक पार्ट असा चेक करायचा आणि डबल शिलाई करायची. आता आपल्याला साईडची शिलाई करून घ्यायची. फिटिंगच्या पहिले जी आपण साईडची शिलाई करतो असं चेक करायचं, बरोबर आहे की नाही चेक करायचं. जर खाली वर होत असेल तर मोंढ्यामध्ये ज्या साईडनी जास्त होतो त्या साईडनी मोंढ्याला थोडंसं टीप देऊन घ्यायची, म्हणजे मोंढ्यामध्ये खालीवर होत नाही. फिटिंगच्या वेळेस कमरेकडे किंवा दंडघेराकडे खालीवर कपडा दिसत नाही. एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो कट करा. आपण किती जरी फिनिशिंगमध्ये कटिंग केली तर शिवताना थोडासा कपडा पुढे मागे होत असतो, तर त्यामुळे या ठिकाणी आपल्याला थोडासा कपडा दिसला जातो. त्यामुळे आपल्याला ब्लाऊज शिवताना फिनिशिंगमध्ये कटिंग करायची. ब्लाऊज शिवता शिवता फिनिशिंग करत राहायचं, म्हणजे आपला ब्लाऊज कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप या पद्धतीने शिवला जातो. आता आपल्याला दोन्ही साईडला शिवून झालेला आहे. आता आपण फिटिंग करणार. तर हा एक्स्ट्राचा बघा बाहीच्या साईडने थोडासा कटिंग करावा लागतो. धागे दोरे जे आहेत तर ते सुद्धा कट करून टाकायचे.
आता याचा कमर घेर 31 आहे. आता आपण फिटिंगचं माप, बऱ्याच मैत्रिणींची फिटिंग चुकते, तर या पद्धतीने फिटिंग करायची. आता पूर्ण आपण कमर घेर आपण चेक करणार. तर आता आपल्याला या ठिकाणी बघा 31 घ्यायचं आहे आणि उरलेल्या भागाची आपल्याला 4 घड्या घालायच्या, म्हणजे जेवढे येते तेवढे आपल्याला कमर घेरावरती मार्किंग करायची. या ठिकाणी बघा 1.5 ते 1.75 इंचावरती आपल्याला मार्किंग करायची आहे कमर घेराला. मोंढा घेर 16 आहे, 8 वरती मार्किंग करणार. या ठिकाणी बघा दंड 5.5 वरती, 10.5 आहे दंडघेर, 5.5 वरती मार्किंग केली. दुसऱ्या साईडनी सुद्धा कमरेला 1.75 घेतले, मोंढ्यात 8 इंच, दंडघेराला 5.5. आता जशी मार्किंग केली त्याप्रमाणे त्याच्यावरती आपली फिटिंगची शिलाई येणार आणि जो साईडला राहिलेला भाग असतो त्याच्यावरती आपण एक्स्ट्राच्या बाहेरच्या साईडला शिलाई देणार. आता ह्या ठिकाणी बघा जास्त तिरकस दंडघेराचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि अशी शिलाई द्यायची. अशा बाहेरच्या साईडला तुम्ही एक्स्ट्राच्या कितीही शिलाई देऊ शकतात, पण फिटिंगची पहिली जी शिलाई असते तर ती परफेक्ट आपली आली पाहिजे ही काळजी घ्यायची. पूर्ण ब्लाऊज तुम्ही खूप छान शिवला आणि फिटिंग व्यवस्थित केली नाही तर त्याचं महत्त्व काहीच राहत नाही, कारण की पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर अंगामध्ये कसा बसतो त्यानुसार तुमची ब्लाऊजची फिनिशिंग, तुम्ही ब्लाऊज कसा शिवतात त्यावरून कळतं. पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर असे एक्स्ट्राचे जे धागे असतात पूर्ण ब्लाऊज चेक करायचा आणि हे असे एक्स्ट्राचे धागे पूर्ण कट करायचे. तर आता आपण आपला फोर टक्स आपण कसा शिवला ते पूर्ण ब्लाऊज बघूया. दंडघेराचा बाही शोल्डरला कशी आली फिनिशिंग असा पूर्ण चेक करायचा. आता तुम्हाला ब्लाऊजवरती मार्किंग दिसते, तर सरळ कपड्यावरती मार्किंग केली गेली होती आणि शिवताना लक्षात आलं की म्हणून त्यामुळे मी वरती मार्किंग आली आणि खालच्या साईडनी शिलाई केलेली आहे, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपण फोर टक्स ब्लाऊजची आज शिलाई पाहिली. तुम्हाला ही शिलाई कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला कोणत्या पद्धतीचा ब्लाऊज शिवून पाहायचा आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. त्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग शिलाई दाखवली जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.